नमस्कार शेतकरी बंधूंनो, 26 जानेवारीपासून तुरीचे भाव वाढणार की घसरणार, तूर बाजारभावाचे नेमके चित्र कसे राहणार पाहूयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तूर विकावी की ठेवावी असा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. तुरीचा हमीभाव केंद्र सरकारने 2025 आणि 26च्या हंगामासाठी तुरीला प्रति क्विंटल 8,000 रुपयाचा हमीभाव हे जाहीर केलेला आहे. पण सध्या खुल्या बाजारात 7,000 ते 7,500 हजारापर्यंत सध्या तुरीला दर मिळत आहे. म्हणजेच हमीभावापेक्षा 500 रुपये प्रति क्विंटलने दर हे कमी मिळत असल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी आपला माल रोखून धरलेला आहे. तर 26 जानेवारीनंतर तुरीचे भाव वाढणार आहेत असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलेला आहे. यांचे विशेष कारण म्हणजे भाव वाढण्याचं कारण म्हणजे वाढती लगनसराई, तसेच यंदा कर्नाटक राज्यातून बाजारात नवीन तूर आली आहे, पण वातावरणातील बदलामुळे तुरीचा दर्जा हा सुपर क्वालिटी नाही. यामुळे सध्या बाजारात तुरीची आवक कमी होत असून तसेच यंदा तुरीचे उत्पन्न सुद्धा कमी झालेले आहे. यामुळे पुढील काळात तुरीला चांगला भाव मिळणार अशी माहिती बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.